श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी कोमल माळी, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? हा आहे आमचा शंभू. तर आज मी व्हिडिओ केलेला आहे, म्हणजे आमच्या आंब्याचे झाड आहे, दोन आंब्याचे झाड आहे, त्याला भरपूर मोहर आलेला आहे आणि आम्हाला वाटतं यावर्षी आम्हाला आंबे खूप खावे खायला मिळणार आहे. तर चला तुम्हाला आंब्याचं झाड दाखवतो. बाय बाय करा, बाय बाय. चला.
मम्मी, मम्मी हे घाल,
काय
हे घाल की.
थांब घालूया. हे आमचे आंब्याचे झाड पुढच्या घरात.
हे आहे लिंबूचं झाड. तर ह्याला पण भरपूर लिंबू लागलेले आहेत, छोटे छोटे आहेत आता सध्या.
थांबा आलो, थांब तिथंच. आणि हे आहे आमचे पाठीमागले आंब्याचे झाड. ह्याला तर आंब खूप छान लागतात, तीन रंगांचे लागतात. एकाच आंब्याच्या झाड आंब्याला तीन रंग.
आमचे हे दोन आंब्याचे झाड कसे वाटले नक्की कमेंट्स करून सांगा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनेलला. बाय. श्री स्वामी समर्थ.